नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. माजी खासदार इम्तियाज जलीलच्या विरुद्ध आंबेडकर जनतेचा विशाल मोर्चा क्रांती चौक येथून माजी खासदार इम्तियाज जलील यांनी केलेल्या हरिजन वक्तव्याच्या विरोधात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून हजारो आंबेडकरी अनुयायांनी मोर्चाच्या माध्यमातून इम्तियाज जलील यांना त्वरित अटक करून त्यांच्या विरुद्ध कडक कारवाई करावी अशी मागणी पोलीस आयुक्तांकडे केली आहे. क्रांती चौक येथे छत्रपती संभाजीनगर संपूर्ण जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात आंबेडकरी अनुयायी जमा व्हायला सुरुवात झाली होती. या आंबेडकरी अनुयायांच्या हातामध्ये माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या विरोधात मोठी पोस्टर्स मोठी पोस्टर्स देण्यात आले. यावर गुटखा किंग, जलील दलित विरोधी, जलील अशा अनेक घोषणांचे फलक देण्यात आले होते. मोर्चामागचे प्रमुख कारण यांनी की मागचे इम्तियाज जलील यांनी पालकमंत्री संजय शिरसाट यांच्यावर काही आरोप केले होते आणि हे आरोप करत असताना त्यांनी वारंवार हरिजन शब्द आणि उच्चारला होता. त्यामुळे बौद्ध समाजाचा अपमान झाला ही भावना आंबेडकर अनुयायांमध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण झाल्यानं या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाच्या माध्यमातून पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात आले. असं सांगितलं की इम्तियाज जलील हे सतत दलित विरोधी वक्तव्य करत असतात, यामुळे जातीय तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे. तेव्हा माजी खासदार इम्तियाज जलील यांनी झालेले त्यांना त्वरित अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी मोर्चेकरांनी केली आहे. आजच्या या मोर्चांसाठी मोठ्या प्रमाणात आंबेडकरी जनता रस्त्यावरती आलेली होती. यामध्ये प्रामुख्याने आंबेडकरी नेत्यांमध्ये श्री अरुण बोर्डे, जालिंदर शेंडगे, अमित भुईगड, शेळकेदादा, भाऊसाहेब कदम, किशोर थोरात, संजय ठोकळ यांसह यांच्यासह अनेक नेते मंडळी या मोर्चांमध्ये सहभागी झाले होते. त्या मोर्चांमध्ये विशेष करून महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात दिसून आली आहे. त्याचबरोबर या मोर्चांमध्ये शिवसेना शिंदे गट आणि भाजपचेही अनेक मोठे कार्यकर्ते आज निळे चमचे, निळे गमछा आणि निळा ध्वज हातात घेऊन या मोर्चांमध्ये सामील झाल्याचं चित्र पाहायला मिळाले. या मोर्चामध्ये संजय शिरसाट यांच्यासाठी तर नाही काढण्यात आला अशी दबक्या आवाजात चर्चा देखील सुरू होती. या मोर्चांसाठी मोठ्या प्रमाणात तगडा असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Suryavarta news, Chhatrapati Sambhajinagar.